श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 7 सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण भारतात कुठे दिसेल, काय करावे, काय करू नये? महिलांनी या दोन गोष्टी अजिबात करू नये. प्रिय भक्तांनो, चंद्रग्रहणाचे खूप विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण सप्टेंबरमध्ये होणार आहे, कारण त्यापूर्वी चंद्रग्रहण होळीच्या दिवशी होते. याशिवाय हे चंद्रग्रहण भारतात देखील दिसेल आणि त्याचा सूतक काळ देखील वैध आहे. तसेच हे पूर्ण चंद्रग्रहण असेल जे कुंभ आणि पूर्व भाद्रपद नक्षत्रात होईल. तेच खगोलशास्त्रज्ञ या चंद्रग्रहाला रक्तचंद्र म्हणत आहेत. ही अशी वेळ आहे जेव्हा चंद्र आकाशात पूर्णपणे लाल दिसतो. याशिवाय आपण सर्वांना सांगूया की ज्योतिष आणि धार्मिक दृष्टिकोनातून चंद्रग्रहण अशुभ मानले जाते. त्यामुळे या काळात विशेष खबरदारी घेतली पाहिजे, कारण विशेष म्हणजे भारतातील लोकांनाही हे ग्रहण पाहता येईल. अशा परिस्थितीत या व्हिडिओमध्ये आपण चंद्रग्रहणाबद्दल चर्चा करू. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की चंद्रग्रहण कधी सुरू होईल आणि चंद्रग्रहण कधी संपेल, सूतक काळाचा काळ किती असेल, सूतक काळ किती काळ राहील, भारतात चंद्रग्रहण कुठे दिसेल आणि या काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत. यासोबतच चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी चुकूनही कोणती कामे करू नयेत हे देखील ते सांगेल. याशिवाय चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्र दिसावा की नाही हे देखील हे सांगेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला चंद्रग्रहणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तसेच सर्व गोंधळ दूर होईल. तरीही जर तुम्हाला काही समजले नाही तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. पण त्याआधी जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर परमपूज्य भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत म्हणून कृपया हा व्हिडिओ तुमच्या श्रद्धेने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय गणेश. कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही फायदा होईल. तर प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम आपण चंद्रग्रहण कधी सुरू होईल आणि कधी संपेल याबद्दल बोलूया. तर प्रिय भक्तांनो, चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी रात्री 9:58 वाजता सुरू होईल आणि दुपारी 1:26 वाजता संपेल. अशा परिस्थितीत स्थानिक ग्रहणाचा कालावधी 3 तास 28 मिनिटे आणि 2 सेकंद असेल, कारण हे ग्रहण भारतात दिसत आहे, त्यामुळे त्याचे सूतक देखील विचारात घेतले जाईल. आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच येत असेल की चंद्रग्रहण सूतक कधीपासून कधी सुरू होईल आणि कधी सुरू होईल.
तर चला तुमच्या या प्रश्नांचे उत्तर देऊया. तर बंधूंनो, चंद्रग्रहणाचे सूतक 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:19 वाजता सुरू होईल आणि ते 8 सप्टेंबर रोजी रात्री 1:26 वाजता संपेल. याशिवाय मुले, वृद्ध आणि आजारी लोकांसाठी सूतक संध्याकाळी 6:36 वाजता सुरू होईल आणि ग्रहणासह संपेल. तसेच ज्यांना सूतकबद्दल माहिती नाही त्यांना सांगूया की सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाचा एक विशिष्ट वेळ सूतक म्हणून ओळखला जातो. अशा परिस्थितीत चंद्रग्रहणाचा सूतक ग्रहणाच्या 9 तास आधी सुरू होतो आणि सूर्यग्रहणाचा सूतक 12 तास आधी सुरू होतो. आणि तुमच्यापैकी अनेक भक्तांना हे देखील माहिती असेल. हिंदू मान्यतेनुसार सूतक काळात पृथ्वीचे वातावरण प्रदूषित होते, नकारात्मक ऊर्जा सर्वत्र पसरते. म्हणून सूतकच्या अशुभ दोषांपासून सुरक्षित राहण्यासाठी विशेष खबरदारी घेण्याचा सल्ला दिला जातो. तुमचा एक प्रश्न होता की भारतात चंद्रग्रहण कुठे दिसेल, आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाने त्याबद्दल माहिती घेतली पाहिजे. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की हे चंद्रग्रहण भारताव्यतिरिक्त आशियातील काही भाग, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, अमेरिका, फिजी आणि अंटार्क्टिकामध्ये दिसेल. आणि भारतात हे दृश्य दिल्ली, मुंबई, कोलकाता, पुणे, लखनौ, हैदराबाद आणि चंदीगड या प्रमुख शहरांमधून स्पष्टपणे दिसेल. तथापि हवामान अनुकूल आहे की नाही आणि ढग किंवा प्रदूषण त्यांच्या दृश्यमानतेत अडथळा आणत नाही यावर अवलंबून असेल. तसेच असे मानले जाते की हे ग्रहण अलीकडच्या काळात सर्वात लांब आणि स्पष्टपणे दिसणारे चंद्रग्रहण असेल. त्याचा कालावधी 82 मिनिटे असेल. याशिवाय आम्ही तुम्हाला आणखीन एक खास गोष्ट सांगत होतो. हे चंद्रग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेला होईल. अशा परिस्थितीत पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो. अशा प्रकारे 7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहणाच्या दिवशी पौर्णिमा तिथीचा श्राद्ध केला जातो. अशा परिस्थितीत पितृपक्षाशी संबंधित विधी आणि श्राद्ध कर्म सूतक काळ सुरू होण्यापूर्वी पूर्ण करावेत. अशा परिस्थितीत पौर्णिमेला तुम्हाला जे काही काम करायचे आहे ते सूतक काळाच्या आधी करा. याशिवाय तुमच्यापैकी काही भक्तांनी विचारले होते की चंद्रग्रहण कधी होते. तर आपण सर्वांना सांगूया की खगोलशास्त्रज्ञांच्या मते जेव्हा पृथ्वी त्याच्या कक्षेत फिरताना सूर्य आणि चंद्राच्या दरम्यान येते तेव्हा ती सूर्यप्रकाश चंद्रावर पोहोचवण्यापासून रोखते. अशा परिस्थितीत पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. परिणामी चंद्राचा रंग काळा किंवा लाल दिसू लागतो. या घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. तर आता आपण तुम्हाला सांगूया की चंद्रग्रहणाच्या वेळी कोणती कामे करावीत जी अनिवार्य आहेत.
पहिला क्रमांक मंत्रजप आहे. म्हणून प्रिय भक्तांनो, चंद्रग्रहणाच्या वेळी मंत्रजप खूप शुभ मानला जातो. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की या काळात वातावरणात विशेष ऊर्जा असते, ज्यामुळे मंत्रांचा प्रभाव अनेक पटीने वाढतो. विशेषतः चंद्रग्रहणाच्या वेळी गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि विष्णू सहस्त्रनाम जप केल्याने मनाला शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. ग्रहणाच्या काळात केलेली साधना आणि भक्ती सामान्य दिवसांपेक्षा जास्त फलदायी मानली जाते. अशा परिस्थितीत यावेळी दिवा लावून बसून देवाचे ध्यान करणे देखील शुभ असते. क्रमांक 2 म्हणजे स्नान आणि शुद्धीकरण. प्रिय भक्तांनो, ग्रहणाच्या वेळी शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरणाचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत चंद्रग्रहण सुरू होण्यापूर्वी स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावेत. ग्रहण संपल्यानंतरही स्नान करणे अत्यंत आवश्यक मानले जाते, कारण शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की ग्रहणाच्या वेळी वातावरणात नकारात्मक ऊर्जा पसरते, जी स्नान करून दूर करता येते. याशिवाय स्नान करताना गंगाजल वापरणे आणि नमः शिवाय मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हा मंत्र खूप प्रभावी आहे आणि त्याचा जप केल्याने भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद मिळतात. क्रमांक 3, तुळशी आणि कुश. हो भक्तांनो, हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न आणि पाण्याचा नकारात्मक परिणाम होतो आणि तुम्हाला याची चांगली जाणीव असणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत हा दोष टाळण्यासाठी तुळशीची पाने किंवा कुश अन्न आणि पाण्यात घालावे, आणि कारण तुळशी आणि कुश दोन्ही पवित्र मानले जातात आणि त्यांच्यात नैसर्गिक बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्म आहेत. ग्रहण दरम्यान त्यांचा वापर केल्याने केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच संरक्षण होत नाही, तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील फायदा होतो. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे किती विशेष महत्त्व आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि ते भगवान श्री हरी विष्णूजी यांचे आवडते आहे. चौथ्या क्रमांकाचे दान. बंधू आणि भगिनींनो, दानाला महादान म्हणतात. तुम्ही जे काही दान करता त्याचे अनेक पट फळ मिळते. अशा परिस्थितीत ग्रहणाच्या वेळीही दान करणे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. आता तुम्ही विचार करत असाल की चंद्रग्रहणाच्या वेळी आपण दान करू शकतो का, तर याचे उत्तर हो असेल.
तुम्ही यावेळी निश्चितच दान करू शकता. या काळात अन्न, कपडे, पाणी, धातू आणि पैसा दान केल्याने अनेक पटीने जास्त फळ मिळते आणि तुम्हाला अक्षय पुण्य मिळते. विशेषतः ब्राह्मण, गरजू आणि गरिबांना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु तुम्ही जे काही दान करत आहात ते पूर्णपणे शुद्ध आणि नवीन असले पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. तसेच भक्ती आणि खऱ्या मनाने दान करा, तरच तुम्हाला त्याचे फळ कोणत्याही अहंकाराशिवाय मिळेल आणि तुमची अपूर्ण इच्छा देखील पूर्ण होईल. तर प्रिय भक्तांनो, चंद्रग्रहणाच्या वेळी ही कामे करावी. चला तर मग तुम्हाला सांगते की चंद्रग्रहणाच्या वेळी चुकूनही कोणती कामे करू नयेत, अन्यथा शुभ परिणामांऐवजी जीवनात अशुभ परिणाम दिसून येतात आणि त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर आणि तुमच्या नशिबावरही परिणाम होऊ शकतो. नंबर 1, अन्न. प्रिय भक्तांनो, चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न खाणे शास्त्रात निषिद्ध मानले गेले आहे. असे म्हटले जाते की या काळात वातावरणात नकारात्मक ऊर्जा पसरते, ज्यामुळे अन्नावर परिणाम होतो. अशा परिस्थितीत ग्रहणाच्या वेळी खाल्लेले अन्न शरीरात रोग आणि दोष आकर्षित करू शकते आणि घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. म्हणून या काळात अन्न टाळावे, अन्यथा जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्ही आयुष्यात यशस्वी होणार नाही आणि आधीचे केलेले काम देखील बिघडेल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती देखील कमकुवत होईल आणि तुम्हाला जीवनात मानसिक ताणतणाव आणि आरोग्याशी संबंधित समस्यांनाही तोंड द्यावे लागेल. अशा परिस्थितीत तुम्ही या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. क्रमांक 2, बाहेर जाणे. प्रिय भक्तांनो, चंद्रग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडणे, विशेषतः आकाश पाहण्यासाठी जाणे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रात असे म्हटले आहे की चंद्रग्रहणाच्या वेळी थेट आकाशाकडे पाहिल्याने मानसिक अस्थिरता, चिंता आणि अस्वस्थता येऊ शकते. विशेषतः गर्भवती महिलांना बाहेर जाण्यास मनाई आहे, कारण ग्रहणाच्या किरणांचा बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि तुमच्यापैकी बरेच भक्त हे जाणून असतीलच. याशिवाय ग्रहण काळात बाहेर जाण्याने नकारात्मक ऊर्जा असलेल्या व्यक्तीवर परिणाम होऊ शकते, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्या उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही याची विशेष काळजी घेतली पाहिजे, अन्यथा तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते. क्रमांक 3, पूजा. हो भक्तगण, चंद्रग्रहणाच्या वेळेपासून ते त्याच्या शेवटपर्यंत देवी देवतांची नियमित पूजा आणि आरती करू नये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की का असे का? तर कारण यावेळी वातावरणात अशुद्धता आणि नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तसेच शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की चंद्रग्रहणाच्या काळात फक्त मंत्रांचा जप आणि ध्यान करणे शुभ मानले जाते.
त्याचवेळी देवी देवतांच्या मूर्ती झाकल्या पाहिजेत, जेणेकरून ग्रहांची सावली त्यांच्यावर पडू नये. याशिवाय ग्रहण संपल्यानंतर स्नान करून, घर शुद्ध करून आणि गंगाजल शिंपडल्यानंतरच पूजाविधी करावी. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्हाला पूजा करण्याचा पूर्ण फायदा मिळेल आणि तुमचे नशीब आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. क्रमांक 4, तीक्ष्ण वस्तू. बंधू आणि भगिनींनो, ग्रहण काळात कात्री, चाकू, सुई, ब्लेड यांसारख्या तीक्ष्ण वस्तू वापरणे निषिद्ध मानले जाते. विशेषतः गर्भवती महिलांनी त्यांचा वापर अजिबात करू नये, कारण शास्त्रानुसार त्याचा गर्भातील बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तसेच या काळात शरीराला दुखापत होणे किंवा रक्तस्राव होणे देखील अशुभ मानले जाते. यामुळे आनंद, सौभाग्य दुर्दैवात बदलते. याशिवाय असेही मानले जाते की ग्रहण काळात केलेली छोटीशी चूक देखील मोठा दोष निर्माण करू शकते, ज्यामुळे साधकाला वास्तुदोष, ग्रहदोषाचा सामना करावा लागू शकतो. म्हणून यावेळी धारदार वस्तूंचा वापर टाळावा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.